आज आपण मराठी, हिंदी चित्रपटात काम करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री उषाकिरण यांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. उषा मराठे हे त्यांचे मूळ नाव. त्यांचा जन्म वसई येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात 22 एप्रिल 1929 रोजी झाला. उषा आणि त्यांची मोठी बहीण लीला मराठे यांना अभिनयाची आवड असल्यामुळे त्यांचे वडील बापूसाहेब मराठे यांनी आपल्या दोघी मुलींना नाटकात काम करण्यासाठी पाठवायचे ठरवले. वयाच्या 12व्या वर्षी उषा यांनी रंगभूमीवर पहिले पाऊल ठेवले. त्यानंतर त्यांना कुबेर या मराठी चित्रपटात एक छोटी भूमिका मिळाली. मात्र चित्रपटात काम मिळवायचे तर नृत्य करणे गरजेचे होते, म्हणून त्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुविख्यात नर्तक उदय शंकर यांच्या नृत्य अकादमीमध्ये प्रवेश घेतला. तसेच बंगाली, गुजराती, हिंदी, तामिळ आणि इंग्रजी या भाषांवर त्यांनी प्रभुत्व मिळवले. 1948मध्ये पुणे निर्मित सीता स्वयंवर या चित्रपटात सहकलाकार म्हणून त्यांनी चंदेरी दुनियेत प्रवेश केला. त्यानंतर मायाबाजारमध्ये त्यांनी रुक्मिणीची भूमिका मिळाली. या भूमिकेमुळे त्या लोकप्रिय झाल्या. विश्राम बेडेकर यांच्या जशास तसे आणि क्रांतीवीर वासुदेव बळवंत केलेल्या त्यांच्या भूमिकामुळे उषा यांनी आपले स्थान भक्कम केले. त्यांना प्रमुख नायिकेच्या भूमिकेसाठी मागणी येऊ लागली. तसेच हिंदी सिनेमांचाही यात समावेश होता. अमेय चक्रवर्तीसारख्या ज्येष्ठ दिग्दर्शकासोबत त्यांनी काम केले. 1950मध्ये श्रीकृष्ण दर्शन मध्ये काम करत असतानाच त्यांनी स्वतःचे उषा मराठे हे नाव बदलून उषाकिरण असे केले. पुढे याच नावाने त्या प्रसिद्ध झाल्या. त्यांच्या भूमिकेमध्ये विविधता होती. त्यांनी जशास तसे मध्ये डोंबारीण आणि पुनवेची रात मध्ये तमासगिरीण, तर बाळा जो जो रे मध्ये सोशिक स्त्री अशा वेगवेगळ्या भूमिका अप्रतिमपणे साकारल्या. 1959मध्ये माधव शिंदे यांच्या प्रदर्शित शिकलेली बायको चित्रपटामध्ये अभिनेते सूर्यकांत यांच्याबरोबर कमलिनीची भूमिका केली. शहरी ग्रामीण मिश्र वातावरणातील हा चित्रपट प्रचंड यशस्वी झाला. त्यानंतर 1960मध्ये कोल्हापूरच्या सुरेल चित्रने कन्यादान या भावप्रधान चित्रपटामध्ये पुन्हा संधी दिली. यावेळी उषाकिरण यांनी राजा गोसावी, दादा साळवी, इंदिरा चिटणीस, नीलम जोग, वसंत शिंदे, सूर्यकांत यांच्या भूमिकेबरोबर भूमिका केली. कन्यादानमध्ये असलेले अभिनय सामर्थ्य प्रेक्षकांना खूपच भावले. हिंदीमध्ये पतिता चित्रपटात देव आनंद, दागमध्ये दिलीप कुमार, काबुलीवालामध्ये बलराज साहनी तर नजराणामध्ये राज कपूर अशा दिग्गज अभिनेत्यांबरोबर त्यांनी काम केले. त्यामुळे हिंदी सिनेसृष्टीतही त्यांना स्थान मिळाले. 1954मध्ये डॉ. मनोहर खेर यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यानंतर त्यांनी मोजकेच सिनेमा केले. सिनेमातून संन्यास घेतल्यावर त्यांनी समाजकार्यात स्वतःला गुंतवून घेतले. मुंबईच्या लोकपाल होण्याचा मान त्यांनी मिळवला. उषाकिरण यांची कन्या तन्वी हिने आईचा अभिनयाचा वारसा पुढे सुरू ठेवला आहे. अखेर उषाकिरण यांचे 9 मार्च 2000 रोजी निधन झाले. असा होता उषाकिरण यांचा जीवन प्रवास. तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.